चलो 2 मिनिटं जातो. मॅडम येऊ का? प्रधान मॅडम या धडपोलीला तुम्ही चला ना, धडपोली एक दिवशी पटकन गाडीची अरेंजमेंट करतो.
हो हो, येईन येईन.
कधी येत आहे दादा? का हजर?
हो,
हा
उद्या ना, उद्या बड्डे आहे.
आज नाही, आज नाही, उद्या किंवा परवा.
उद्याच्या ना, उद्या बड्डेच आहे.
चालेल मग उद्या.
उद्या चालू नाही, शाळा नसेल चालू, परवा या. परवा शाळा चालू असेल किंवा शाळेची भेट घ्या, ऑफिसच्या ब्लाइंड स्कूलची गाणं आहे का, मी इथून गाडी अरेंज करतो, तुम्हाला नेऊन ना ते दुपारपर्यंत आणेल दोघं पण.
ठीक, चालेल, ठीक आहे, चालेल चालेल.
हा, आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने बातम्या करत चला.
हो हो हो. सर, काय सांगाल एकंदरीतच जे आत्ता सध्या तुम्ही म्हणालात की जर किसन कथोरे जर तिथनं उभे राहिले तर मी फॉर्म मागे घेईन आणि बाळ्यामामांची आणि तुमची देखील काही चर्चा झाली, नेमकं काय सांगाल त्या संदर्भात?
मी पहिल्या मिटिंगला प्रेस कॉन्फरन्सला शहापूरला सांगितलं होतं तर जर किसन कथोरे साहेबांना जर उमेदवारी दिली तर मी 100% माघार घेईन, कारण राजकारण हे काय माझं क्षेत्र नाही, कुठल्या निवडणुका लढवणे. सामाजिक काम आणि माझा व्यवसाय यामध्ये मी आनंदी आहे. परंतु नाविलाजास्तव लोकप्रतिनिधी कामं व्यवस्थित न केल्यामुळं किंवा कुठेतरी मनाला खंत वाटते का जे जे मदत करतात त्यांना त्यांना गाडण्याचा प्रयत्न एकदा निवडून आल्यानंतर केला जातो, ते थांबवण्यासाठी मी निवडणूक लढवतो आहे. आणि बाळ्यामामा आणि मी एकदम जवळचे मित्र आहोत. आमच्या 2 मीटिंग माझ्या ऑफिसलाच झालेल्या आहेत. यापुढेही बघूया आणखीन 8-15 दिवसामध्ये ज्याचा जोर असेल, ज्याचा चांगले रिपोर्ट येतील, दोघांपैकी एक उमेदवार उद्या महाविकास आघाडीने तिकीट दिलं म्हणून काय बाळ्यामामा लढतीलच असं नाही, तर माझा जोर दिसला तर तेही माझ्याबरोबर असतील, ते माघार घेतील. दोनपैकी एक आम्ही करू इलाज. जर जशा परिस्थिती म्हटलं तर दोघंजण समविचारी आहोत. आणि जर ठरलं का बाबा एकानेच उभं राहायचं, ज्याचा जोर असेल, सामाजिक गोष्टी बघितल्या जातील, 15-10 वर्षातल्या केलेल्या कामाचा अहवाल दोघांचा पण बघितला जातील, प्रत्येक गावपाड्यावरती कोण कितीपर्यंत पोहोचलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा 2-3 टीम लावून आम्ही सर्वे करू. व्यवस्थित वाटलं पण तसं जर आम्हाला वाटलं का खरोखरच खूप कठीण आहे तर त्या अशा गोष्टी केल्या जातील. आणि जर सोपी निवडणूक वाटली तर काय नाही, लढू हसत खेळत. आम्ही तर दोघेजण मित्रच आहोत. त्यांना मी सांगेन तुम्हाला काय बोलायचं ते विरोधकांवर बोला, मी माझं चांगलं काम करत जाईन, मी माझा पुढचा अहवाल जो आहे कामाचा हा चांगला देत जाईन, पुढे काय करणार आहे, आधीचं विजन आणि पुढचं विजन या गोष्टी समाजापुढे मांडेन.
सर, कपिल पाटील खासदार जे आहेत त्यांनी काही गावं इकडची जवळपासची दत्तक घेतलेली होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
मला आपल्या सर्व पत्रकारांना या लोकसभा क्षेत्रातील विनंती आहे का आपण प्रत्यक्षात सोनाले आणि सापगावला जाऊन व्हिजिट करा. सोनाले हे भिवंडी तालुक्यातलं गाव आहे, सापगावला हे शहापूर तालुक्यातले, आणि लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्या गावातले सर्व विषय बघा आणि लोकांना जनतेसमोर मांडा. का नक्कीच मग कोण कोणाचं ऑपरेशन करणे, डोळ्याचं ऑपरेशन करणे गरजेचं आहे, चष्मा बदलण्याचं ऑपरेशन आहे, ते समाजासमोर येईल. आणि परवा मी कुठेतरी पुढारी चॅनलला वाचलं का माननीय मंत्री महोदय बोलले कपिल पाटील साहेब का चष्मा बदलण्याची गरज आहे का जव्हार मोखाड्यापेक्षा कल्याण सुधारलेलं आहे. तर माझी विनंती, ज्या दिवशी ते सांगतील त्या दिवशी कल्याणमध्ये आम्ही सोबत फिरू.
कुठल्या गावपाड्यावर मोहने परिसरात मी फिरलो का अगदी रस्ते नाहीत या स्मार्ट सिटीमध्ये, पिण्याच्या पाण्याची किती दुर्दम्य परिस्थिती आहे टिटवाळ्याच्या काही भागामध्ये ते नेऊन दाखवू, बदलापूरमध्ये पाणी टंचाई किती भयानक आहे ती दाखवू. कधीतरी रेल्वे स्टेशनला सकाळी 9 ते वाजताच्या दरम्यान मी आणि ते लोकलनी प्रवास करू विदाऊट बॉडीगार्ड, कशा प्रकारे प्रवास केला जातो, मसाज होते शरीराची ते आम्ही दोघेजण बघू. म्हणजे आम्हाला प्रायव्हेट मसाज करण्याची काही गरजच नाही सकाळी मसाजचा माणूस बोलवून ना. अशा प्रकारची सर्व व्यवस्था. आणि येताना पण संध्याकाळी 6, 6:30, 7 नंतर CSTवरून आम्ही एका स्टेशनला ठाण्याला उतरू, ठाण्यावरून परत बसू, परत आम्ही दुसऱ्या स्टेशनला उतरू आणि प्रवास करून <laughs> नक्की काय परिस्थितीत लोक जीवन जगतात ते बघू. परत संध्याकाळी आम्ही मुंबईला जाऊ आणि परत 8 वाजता एका रेल्वे स्टेशनवर बसू भायखळ्यासारख्या आणि तिथनं शहापूरसाठी येणाऱ्या लोकलची वाट बघू. आसनगाव लोकल कधी येते ती तासभर दीड तासभर तिथे भर घामामध्ये पूर्ण दिवस असल्यानंतर कसा प्रवास होतो. आणि त्यानंतर 1 वाजता आम्ही वाशिंदला येऊ, मग आम्ही कुठेतरी आंघोळ बिंघोळ करून 2-2:30 वाजता जेवण करू. अशा प्रकारचा प्रवास करू आम्ही. एक दिवस पूर्ण त्यांनी मला साहेबांनी द्यावा ही माझी नक्की विनंती आहे. डोळ्याच्या शस्त्रक्रिया का चष्मे आपल्याकडे शासनाकडून नसले झाले भिवंडी लोकसभा क्षेत्रात तरी आपलं झडपोलीचं रुग्णालय त्यामध्ये नक्कीच ज्याचा चष्मा खराब आहे तो चष्मा आपण बदलून घेऊ एवढी मी विनंती साहेबांना करतोय. साहेबांनी लवकरात लवकर वेळ द्यावा ही विनंती करतो, कारण नंतर सुट्ट्या बिट्ट्या लागल्यानंतर कदाचित रेल्वे कदाचित रिकाम्या राहतील. आताच लोक ज्या या उन्हामध्ये कशा प्रकारे मायमाऊल्या प्रवास करतात, कसे आमचे बांधव प्रवास करतात, कशा पिण्याच्या पाण्याचं दुर्दम्य पूर्ण शहापूर म्हणा, मुरबाड म्हणा, बदलापूर म्हणा कसं आहे, कशा प्रकारे शेतकरी जगतो, कशा प्रकारे शेतमजूर जगतो. मोहन्याच्या त्या झोपडपट्टीत आम्ही जाऊ मस्तपैकी बाईकवर बसून पिक्चरसारखी शूटिंग होईल एकदम. का कशा प्रकारे तिथल्या आमच्या मायमाऊल्या पापड लाटून लाटून करतात, तिथे पण तासभर आम्ही त्यांच्याशी गप्पा करू, पापड कसे लाटतात आम्ही विकत घेऊ बरोबर. म्हणजे आम्ही काय केलं आहे नक्की स्वातंत्र्यानंतर 76 वर्षामध्ये या सगळ्या गोष्टीचा आलेख सोबत बघू आणि तुमच्यासारखे पत्रकारही घेऊन जाऊ. जो एक पिक्चर होता बघा एक दिवसाचा मुख्यमंत्री, तशा प्रकारचा एक दिवसाचा वेळ मला द्यावा एवढी विनंती करतो. बाळ्यामामाला पण सोबत घेऊ, नक्की काय चाललंय मतदारसंघामध्ये, बाजूला खारबाव भागात जाऊ, कोण कोणावर कोठ्या केसेस कशा झाल्या त्या लोकांचं वक्तव्य घेऊ. अगदी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एका दिवसाचा कार्यक्रम 24 तासाचा व्यवस्थित आम्ही करू आणि त्यानंतर ठरवूया कोणाच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया करणे गरजेचं आहे, चष्मा बदलण्याचं गरजेचं आहे. साहेब सांगतील ते आम्हाला मान्य, खासदार साहेब सांगतील ते आम्हाला मान्य. मी ना बाळ्यामामाला दोघांच्या पण सांगितलं तरी आम्ही शस्त्रक्रिया करू, परंतु साहेबांनी आमच्याबरोबर फिरून प्रत्यक्षात काय मतदारसंघ आहे, कशा प्रकारे मायमाऊल्या जीवन जगतात, कशा प्रकारे विद्यार्थी शिक्षण घेतात, कशा प्रकारे कल्याणसारख्या शहरामध्ये 19 मिटिंग घेऊन IIT काय माहिती नाही लोकांना, नागरिकांना, विद्यार्थ्यांना, ते आपण प्रत्यक्षात बघून घेऊ एवढी मी विनंती करतो. आणि स्मार्ट सिटीबाबत किंवा लोकलबाबत किंवा या सापगाव आणि सोनाळ्याबाबत आपण प्रत्यक्षात पाहणी करावी आणि जनतेसमोर आपण आणावं लोकांबरोबर अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय जय Maharashtra.